आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आमची टीम काम करते आहे आणि आपल्याला एवढंच सांगतो की ज्या योजना आम्ही सुरू केल्या, लाडक्या बहिणीच्याबद्दल खूप लोक मध्ये चर्चा करत असतात, मीडियामध्ये देखील चर्चा होते आणि लाडक्या बहिणींना देखील मी सांगू इच्छितो, इथं मुख्यमंत्री स्वतः उपस्थित आहेत, Ladki bahini yojana जी आम्ही सुरू केली आहे ती कधीही बंद होणार नाही. शेवटी ज्या योजना आम्ही केलेल्या आहेत, जे निर्णय आम्ही घेतलेत ते टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे नेऊ. प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं आमचं सरकार नाही. सरकार आलं की योजना विसरले असं आम्ही करत नाही, कारण शेवटी आपले महाराष्ट्र राज्य जे आहे हे प्रगत राज्य आहे. आज महाराष्ट्र आपल्या विकासामध्ये पहिल्या नंबरवर आहे, परदेशी गुंतवणुकीत पहिल्या नंबरवर आहे, अनेक क्षेत्रामध्ये पहिल्या नंबरवर आहे. आज आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी देखील आपल्याला पाहत आहे, गरीब, शोषित, वंचित लोकांना पुढं आणण्याचं काम करतात. काँग्रेसच्या काळात गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटाव म्हणायचे, पण गरिबी हटली नाही, गरीब हटला. परंतु मोदीजींच्या काळात या ठिकाणी 30 कोटी जनता दारिद्र्य रेषेच्या वर आली. आज 80 कोटी जनतेला आज पोटाला अन्नधान्य देण्याचं काम मोदीजी करतात.